हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज तुमच्यासोबत एक गुड न्यूज मला शेअर करायची आहे. तर गुड न्यूज म्हटल्यानंतर आपल्याला डोक्यामध्ये एक दोन अशा गोष्टी फिरतात. गुड न्यूज म्हटल्यानंतर काहीतरी असणार बाबा गोड बातमी, तर ती तुमच्यासोबत आज शेअर करायची आहे. तर कोणाची गुड न्यूज काय <laughs> तुम्हाला प्रश्न पडले असेल की अरे बाबा गुड न्यूज काय आहे, कोणाची आहे. तर सगळ्यात अगोदर तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि आज काय पाऊस वगैरे काही नाही आहे, फक्त झाकळले सगळं, म्हणजे आभाळ सगळं झाकळले, सूर्य झाकळला आभाळाने. आणि गावाकडं पण जास्त पाऊस नाही आहे, गावाकडं पण आता जायला लागला आहे पाऊस, पण बरं झालं. पण शेवटी दुष्काळ तो पडलाच, ओला दुष्काळ गावाकडं काही ठिकाणी पडला आहे, झाला आहे भरपूर ठिकाणी पाऊस पडल्यामुळं भरपूर काय काय सिच्युएशन होती डेंजर मध्यंतरी 8-10 दिवसापूर्वी. तर आज म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर मला पण नव्हती माहिती इतक्या दिवस ही गुड न्यूज जी होती ती मला पण माहीत नव्हती, पण माहीत झाली मला त्यानंतर. मग त्यानंतर हे बाकीचे विषय होते, त्याच्यामुळं ती गुड न्यूज तुमच्यासोबत शेअर करायचंच राहिलं. आणि गुड न्यूज काय असेल तर ती प्रेग्नेंट आहे आणि लवकरच आपल्या घरी येणार आहे. एक पिटुकलं पिटुकलं चिमुकलं चिमुकलं असं गोंडस असं बाळ येईल आणि प्रेग्नेंट आहे ती. तुम्ही म्हणाल कोण, तर <laughs> विचार करा बरं, तुम्ही गेस करू शकता किंवा नाही करू शकत. आणि अगोदर जर केलं असेल तर केलं असेल, मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी गेस केलं असेल. तर स्नेहा आपली प्रेग्नेंट आहे आणि लवकरच <laughs> प्रेग्नेंट म्हटल्यानंतर, असं गुड न्यूज म्हटल्यानंतर खरंच खूप छान आनंद होतो. कारण आपल्या इकडं तर आता कोण प्रेग्नेंट नाही आहे, रुपाली नाही आहे आणि हे तर नाहीच म्हणजे. तर त्याच्यामुळे जे आहे, जी गुड न्यूज असणार आहे, काय असणार आहे, ते माझ्या माहेरकडचीच असणार आहे. तर माझ्या बहिणीला पण मुलगा झालेला आहे, तिचा, त्या मुलाचा पण वाढदिवस कालच झाला आणि त्यानंतर ही बातमी मला समजली. भारी वाटतंय, म्हणजे गुड न्यूज असल्यानंतर भारी वाटतंय. <laughs> तर सगळं घर छान खुश आहे, म्हणजे नाही का, एक मुलगी आहे भावाला माझ्या आत्ता, आणि त्यानंतर आता परत एकदा प्रेग्नेंट. तर गावाला गेल्यानंतर तर मी जास्त दाखवलं नव्हतं व्हिडिओमध्ये वगैरे, काहीच नव्हतं दाखवलं गावाला गेल्यानंतर पण. तर म्हटलं नको दाखवायला असं नाही का. आणि इकडच्या घरच्यांना पण काहीच नव्हतं सांगितलं तेव्हा की म्हणजे नाही सांगू वाटत मला, काय माहिती का? आणि अशा गोष्टी सांगायच्या पण नसतात, कारण तुमच्या कधीतरी कमेंट येतात की अशा गोष्टी सांगायच्या नाही लवकर लवकर, त्याच्यामुळं मग नाही सांगत मी. सोशल मीडियावर पण नव्हते सांगितलं आणि इकडं पण नाही सांगितलं जास्त. तर भारी वाटतंय मला. आणि आता असं वाटतं की कधी येईल, कधी येईल, काय होईल, कसं असेल. आणि एक प्रकारे सगळ्या म्हणजे एक प्रकारे काळजी पण आहे की मुलगी पहिली मुलगी आहे. माझ्या वेळेस पण सगळ्यांना काळजी होती, माझ्या घरच्यांना काळजी होती. आणि सगळ्यांना असं वाटायचं की आता माझ्या मम्मीला 3 मुली आहेत पहिल्या, माझ्या मावशांना पण 3-3 मुली अगोदर आहेत आणि नंतर एक एक मुलगा झालेला आहे. तर असं असतं ना की लगेच आपल्याला, आणि त्यात पहिल्यांदा माझं म्हणजे माझ्या अगोदर माझ्या बहिणीचं लग्न झालं होतं, पण मला गुड न्यूज माझी लवकर मिळाली सगळ्यांना. तर तेव्हा सगळ्यांना पण टेन्शन होतं. म्हणजे समीक्षा जेव्हा झाली तेव्हा सगळे खुश होते पहिल्या वेळेस, पण दुसऱ्या वेळेस टेन्शन होतं सगळ्यांना की आता काय होईल. म्हणजे पहिली तर मुलगी झाली आणि दुसरं का माहीत नाही कशामुळं टेन्शन घेतात लोकं, काय कळत नाही, आपल्या घरचेच असतात. आणि मुला मुलीमध्ये काय एवढा फरक आहे हे काही मला काही सांगता नाही येत, पण सगळ्यांना असं वाटायचं की आता काय होईल बाबा, पुढचा मुलगा होईल किंवा मुलगी होईल, मुलगी झाली तर काय होईल, मुलगाच झाला पाहिजे. कारण माझ्या मम्मीला 3 मुली असल्यामुळे मग मला असं म्हणायचे सगळे, इकडचे पण म्हणायचे की नाही का तिच्या आईवर नाही जावं, म्हणजे मला की मम्मीला 3 मुली आहेत तर मग मला पण होऊ शकतात नाही का. ते पहिल्यापासून लोकांचं असं समज असतो, काय गैरसमज असतो की ह्यांना पहिली मुलगी. मी म्हणते काय प्रॉब्लेम आहे मुलींमध्ये, काय म्हणजे दोनच असतात, मुलगा आणि मुलगी असते. त्यामध्ये काय मुलगा असले तरी आपलंच आहे, रक्त आहे, आणि मुलगी असली तरी आपलंच रक्त आहे. फक्त फरक एवढा असतो की मुलगी ही परक्याचं धन असतं, म्हणजे ती जाते. पण मानल्यानंतर आता मुलांनी तरी काय एवढे दिवे लावलेले असतात, काहीच नाही. काय लावतो एवढं मुलं, जेवढं मुलगी जीव लावत नाही तेवढा मुलगा तर नाही लावत, बरोबर. लावायला लावत असतील, पण मुलांचं कसं असतं की ते दाखवत नाहीत आपलं प्रेम, आईवडिलांप्रती असलेले प्रेम दाखवत नाहीत. तशा मुली दाखवून जातात, म्हणजे काय म्हणतात त्याला, व्यक्त होतात मुली. आणि मुलांचं असं असतं की प्रेम करत नाही असातला भाग नाही आहे, प्रेम आईबापांवर सगळ्यांचं असतं, पण ते दाखवत नाहीत. असतं प्रेम मनामध्ये पण ते दाखवत नाहीत. आणि मुली असं म्हणतात की मुलगी खूप माया करते, मुलीच्या पायात लक्ष्मी असते.
ही गोष्ट खरी आहे. मुलगी माया करते आईवडिलांवर. ती जाते दोन घरामध्ये, पण दोन घरामध्ये एकदम हे करून टाकते, आनंदी वातावरण करून टाकते. आणि ज्या घरात मुली जन्माला येते ना, त्या घरी खरंच लक्ष्मी येते, असं माझं तर म्हणणं आहे. मुली चैतन्याचं रूप असतं नाही का म्हणतात ते. मुलगी घरात असली की ते चैतन्य असतं. तसं आता सगळ्यांना हा प्रश्न पडला की आता काय होईल, आता काय होईल, आता काय होईल, कारण अगोदरची मुलगी आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना टेन्शन आहे की आता दुसरं नेक्स्ट काय होईल. साहजिकच आहे, असतं सगळ्यांना, आणि आपणच नाही सगळ्यांनाच टेन्शन असतं की नेक्स्ट काय असेल बरं, पुढचं काय होईल. आणि इकडं जेव्हा नाही का मी जेव्हा सांगते तुझ्या भावाला काय आहे आता, तर मुलगी आहे पहिली, हां आता मुलगा झाला पाहिजे बाबा, असं म्हणजे नकळत मनातून नकळत तोंडातून हे शब्द निघून जातात. तर आता हेच टेन्शन आहे आम्हाला सगळ्यांना पण आहे की आता नक्की काय होईल, मुलगा की मुलगी. <laughs> तर देवाच्या दयाने जसं म्हणजे काय का होईना, फक्त ज्या आईचा जीव सुटला पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे सगळं व्यवस्थित, मग काय टेन्शन नाही. बाकी काळजी तर असतेच, बाकी ते जे आहे ते देवाच्या ह्याच्यावरती काय काय आहे ना आपलंच असणार आहे ते, पण व्यवस्थित सुटलं पाहिजे. म्हणजे कारण भरपूर आमच्या घरच्यांनी पण भरपूर वेळा हे बघितलेलं आहे, ताईच्या वेळेस भरपूर अनुभव आलेले, त्याच्यामुळं व्यवस्थित झालं पाहिजे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे माझी. तर त्या जीव सुटला पाहिजे व्यवस्थित दोघांचा पण, आणि सुखी समाधानाने आणि सुखरूप असावे दोघं, एवढंच इच्छा आपण व्यक्त करू शकतो, बाकीचं दुसरं काय बोलू नाही शकत, बरोबर का नाही? ते म्हणतात ना की सगळ्या दुनियाला काळजी असते की मुलगा होईल का मुलगी होईल, मुलगा होईल की मुलगी होईल, सासरच्यांना माहेरच्यांना पण असते. फक्त एका आईला काळजी असते की माझं लेकरू सुखरूप आलं पाहिजे, माझ्या लेकराला काय नाही झालं पाहिजे, त्याचा जीव व्यवस्थित सुटला पाहिजे. एक आईचा एवढा विचार करू शकते, बाकी दुसऱ्यांचं देणं घेणं काय नसतं, म्हणजे असती काळजी थोडीशी, नाही असं नाही, पण काय होईल मुलगा की मुलगी असं एवढं असतं, बरोबर का नाही? अनुभव पण आहे आपला. <laughs> मला दोन अनुभव आहेत, तर तुम्हाला पण असतील अनुभव तुमच्या जागी, तुम्हाला काय आहे नक्की सांगा, मी जे बरोबर मी बोलते ते बरोबर आहे का? तर चला बाय बाय, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला सांगेल की काय होईल काय नाही ते. चला बाय बाय.